सागर बंगल्या बाहेर बारसकर यांचं आंदोलन सध्या सुरू आहे मराठा आरक्षणासाठी अजय बारसकर हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे माझ्यावर शिक्षका अधिकची माहिती रुपाली भडव्या प्रयत्न रुपाली बारसपुरेच आंदोलन सुरू झालंय सध्याच्या त्यांच्या मागण्या काय आहेत त्यांची भूमिका काय आपण पाहत आहोत की सध्या आपण मलबार हिलच्या परिसरामध्ये आहोत जिथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं शासकीय निवासस्थान आहे सागर बंगला आणि त्याच्या समोर अगदी आपल्याला बावस्कर या ठिकाणी बसल्याचं पाहायला मिळत आहे बावस्कर यांनी जी काही वेळापूर्वी त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती त्यांची गाडी जी आहे ती पंढरपूरची इथे जाण्यात आली होती आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांच्यावरती आपण पाहत आहोत की या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांच्यावरती अनेक त्यांना खर्चा धमक्या देखील येत आहेत बावस्कर साहेब महाराज तुम्ही या ठिकाणी बसलेला आहात का फडणवीसांबरोबर तुमचे फोटो व्हायरल झाले म्हणून ही भूमिका घेतली हा विनाकारण शिक्का मारला माझ्यावर त्यांचा मी त्यांचा माणूस आहे मी त्यांचा माणूस आहे काय संबंध आहे माझा अरे मी तर मी पवार साहेबांचा फोटो दाखवला शरद पवार आणि माझ्या उभे राहिलेत पवार साहेब माझ्याबरोबर फोटो दाखवला तो नाही दाखवत तुमच्या सोयीचा असेल ते दाखवतात यांच्या टोळ्या आहेत यांच्या माणसाला बदनाम करायचं चारित्र्य माझ्यावर बलात्काराचा आरोप केला फडणवीसांचा माणूस आहे असा आरोप केला आणि माणसं उद्वस्त करायचं काम आहे ना तुमची यांच्या यांच्याबद्दल मत मांडलं ना हे माणसं संपवतात झालेली आहे ती हुकुमशा लोकशाही राहिली का तुम्ही फडणवीसांची भेट गेलेला समोर येऊन बसलेला त्यांना कळलं असं निरोप ते कधी कधी निवेदन दिलं पत्र दिलं समाजाचं कल्याण बसून राहणार इथं परंतु आरक्षण आरक्षणाची लढाई सगळी कोर्टात असताना तुम्ही हे संपूर्ण पाऊल का उचलता आरक्षणाची लढाई कोर्टात मग तो का उपोषणाला बसला उपोषणाने प्रश्न सुटतात का चार वेळेस उपासनाला बसले काय झालं काय मिळालं रागराग द्वेष भांडणं मारा मार्या हे काय तुम्हाला स्वास्थ्य कोण बिघड होत आहे महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ जी गाड्यातली सगळ्या जाती ओबीसीच्या अठरा पगड जाती ज्या होत्या त्यांच्यामध्ये विद्वेषाची भावना लागलेली आहे मराठा आणि ते अशी दरी झालेली आहे आणि हे किती जरी काही म्हणले ना याला जबाबदार तेच आहेत कोणते ते कोण तुम्ही करायचं मला इथं बसून मागणी माझं त्यांनी असं सांगितलं होतं की मी माझे त्यांची मध्ये वाद झाले तर मी सागर बांगल्यावर चाललो ते आले नाही ते मधूनच माग गेले मी आलो मी बसलो मराठ्यांसाठी माझा देह इथं गेला तरी चालन मी आलो माझ्या बायकोचं कुकू पुसून मी आलो मी आता असा जगून काय करायचं लोक मला नावं ठेवतात मी बसतो म्हणलं सागर त्याच्यात नसेल हिंमत मी सागर बांगल्यावर येऊन बसतो पंढरपूर मध्ये तुमची गाडी झाली त्याच्या मागे दुसरं काही कारण होतं तो वाच मला शत्रूच नाही दुसरा मला कोण शत्रू आहे सांगा ना हे मला मी यादी वाचून दाखवली मी मग अशी यादी वाचून दाखवली माझ्याकडे फोन आलेले तर रेकॉर्डिंग घेता तुझं कुटुंब उद्ध्वस्त करू तुझं घर उद्ध्वस्त करू अरे ही काय भी कोण लोकशाही राहिली का परंतु इथे आता बसण्याचं कारण काय तुमचं मुख्य कारण की आता तुम्ही तुम्ही येऊन येऊन आहात पण तुमचं कारण काय फडणवीस आंदोलन घेऊन बसलाय त्याचं म्हणणं आहे की मराठवाड्यामधल्या जे फक्त मराठवाडा कारण आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे आम्हाला कुणबीचं आरक्षण मिळालेलं आहे फक्त मराठवाड्याच्या जे मराठे जे वंचित आहेत त्यांचं कसं कल्याण करता येईल कसं हैदराबाद गॅजेट लावता येईल तेवढ्या पुरतं बोला त्यांचं कल्याण कल करा ही लढाई झाली महाराष्ट्रात आगाग करून टाकलेली आहे मी बसल्याने बस ही लढाई मग मी प्रयत्न करू का नको तो बसलेली लढाई संपणार आहे का मग ते हे माझा प्रश्न असा आहे की मी पण करतो ना लोकशाहीने मला उपोषणाचा अधिकार दिला मी आत्मचिंतन करीन अन्न त्याग करीन काय बसेन मी परिषदेमांनी मागणी केली की मराठवाड्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावं म्हणून मिळालंच पाहिजे सगळ्यात मी यांना फडणवीस उपमुख्यमंत्र्यांना आहे की जे तुमच्या हातात आहे पैसे द्या म्हणजे बालवाडी पासून तर डॉक्टर इंजिनियर अजून काय असतील ना सगळ्या जे गरीब आमचे क्रिमिलियरच्या खालचे मराठी असतील आणि सगळेच असतील जे कोणी गरीब असतील नागरिक त्यांना तुम्ही सगळं शिक्षण फोकट करा अहो मराठवाड्यासाठी असं आहे तुम्हाला मी सांगतो मराठवाडा हा निजाम स्टेटमधून महाराष्ट्रात आलेला आहे आणि अजून एक स्टेट आहे पाकिस्तानमधून कच्छ एक गुजरातमध्ये आलेलं आहे त्याच्यासाठी घटनेमध्ये एक स्वतंत्र कलमाची तरतूद आहे की यांना विशेष प्रावधान करण्यात आलं आणि त्या घटनेच्या कलमानुसार ते कलम मला माहीत नाही काय नेमकं का। पण सरकारला त्या तिथं स्वतंत्र करता येईल कारण सगळं भडका आणि आंदोलन तिथंच आहे कलम माहित नाही तुम्ही सगळी माहिती घेत घेतली नव्हती का नाही तुम्ही माहिती घेऊन बोल घेतो मी आता मागून घेतो सगळी लगेच सांगतो त्याला काय लागत पण तुम्ही इथे रस्त्यावरती येऊन बसलेला त्यांच्या बंगल्याच्या समोर मग काय काय झालं बसू नको का म्हणजे इथं बंदी आहे का काय अडचण मी बघा पार्किंगची लाईन आहे मी इथं गाडी उभा राहू शकते माणूस बसू शकत नाही का काय हरकत आहे बसलो मी जरंगे पाटलांनी तुमच्या इथे बसण्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अरे मी एकटाच आहे ना काय कायदा सुव्यवस्था अरे पोलीस किती आहे तिथं तसं काय काय तर सुव्यस्थित मी तर एकटाच आहे माझ्या बरोबर लाखो हजारो लोक आलेत काय मी एकटा आलो बसलो जसे गोरगरीब लोक मुंबईत येऊन फुटपाटावर वर राहतात झोपतेत तसं बस मी बसलो माझा याच्यासाठी गेला तरी चल आता मी बसून राहतो